काय नेण्याच्या विषय पोलीसवाल्यांना आणून वसमतला ठेवलं, तर त्यांनी एक तास लावला की त्याचं पी एम इथल्या डॉक्टरनं करायचं का प्राथमिक आरोग्य केंद्राचे, म्हणजे याच्यात काय माणुसकी काय आहे की नाही?
काल दडस सरांनी मला फोन केला होता सर त्याबद्दल.
नाही, चुकीचं आहे साहेब ते.
कुठला पी एम कुठे आहे तुमचं? पी एम केंद्र पी एच सीला आहे का? पी एम केंद्र
पी एच सीला
पी एस सीला आहे सर, पण पोलीसवाल्यांना माहित नव्हतं ना, त्यांची बॉडी उचलली आणि
किशोर सर
आणि यांच्याकडे आणला, मग तिथेच केलं पाहिजे.
वसमतला आणली. बाबा याच्यात काय जीव पिऊ आहे का काय काय करायचं मग त्याला
असं नाही आहे की परत पाठवलं पाहिजे.
नाही, परत पाठवून आम्ही करून घेतो.
परत पाठवलं नाहीत. पण त्यांना आणि काळेसाहेब कुठे? तुमचं किती वेळ चाललं?
घंटाभर थांबेल
एक तास चाललं साहेब यांचं.
एक घंटाभर थांबेल सर.
पीएम एक तास थांबवले ते.
नाही सर, त्याचा पंचनामा
अरे काय माणुसकी काय प्रकार आहे का तुमच्यात?
नाही नाही पंचनामाच आला नव्हता.
तुम्ही म्हणले की डॉक्टर खालचं ऐकत नाही, मग तुम्ही हेड एच ओ डी कशाला झाले?
किशोर
एमओ आहेत ना तुम्ही साहेब इथले. विश्वनाथरावला काय विचारायचं सांगा ना.
नाही नाही पंचनामा आला नव्हता.
तुम्ही आमच्याच माणसाला फोन लावून देता आणि सांगता तिथे की असं असं करा.
पंचनामाच आला नव्हता सर, नंतर आला.
चुकीचं आहे साहेब. इनकेस तिथे सगळं चालू होतं तिथं पाच वाजता तिथले एपीआय जाधव तिथं याच्यात गेले आणि अकरा वाजता ते आरोपी पण त्यांनी पकडला दहा वाजता.
ते करून घेतो ते लागलीच करून घेतो. पंचनामा खूप उशीर आला, त्याच्यामुळे ते राहिलं. आम्ही करून घेतो.
साहेब जरा तुम्ही गोड बोलणं टाळा आणि काम करा. गोड बोलून नाही बोललं तरी चालते लोकांना, उगाच उगाच त्या राजकीय लोकांच्या पुढी पुढी करत जाऊ नका, काम करा जरा तुम्ही.
लाग लाग लागलीच केलं आम्ही लागलीच पी एम केलं सर, पण ते पंचनामा पाहिजे.
शंभर वेळेस सांगितलं साहेब तुम्हाला, आम्ही सन्मान करतो अधिकाऱ्याचा, कधीच कोणाला बद्दल वाईट बोलत नाही, पण तुम्ही पीएम थांबविता का
ते थांबवलं नव्हतं सर. ते पंचनामा यायचा राहिला होता. ते तिथं पी आय तिथं थांबले होते सर. एस पी सर वगैरे येणार होते म्हणून ते र- याला थांबले होते रांजोण्याला. आमच्या हातात प प- पंचनामाच आला नव्हता.
साहेब? आपल्या इथं एक डॉक्टर आपले ऑफ्थॅम कोण आहेत, सुनील गोडीवार.
सुनील गुडेवार
आता इथं म्हणजे हिंगोलीला नांदेडला जायची गरज पडत नाही, इथं त्यांनी जबरदस्त ऑपरेशन करायले.
सुरू केला सुरू केलं.
ते आमचं ऑपरेशन थिएटर आहे, त्याचं सर अद्ययावतीकरणाचं काम आहे. त्या संदर्भामध्ये डीपीडीसी मध्ये आपण त्याचं नोंद
आपल्याला मॉड्युलर ओटू करायची सर ऑप्थमची. एक मॉड्युलर ओटू मिळालेली आपल्याला जनरल ऑप्थमची मोड
एस ला आहे, एस जी एस एस जी एसला आहे ना? ठीक आहे, घेऊन टाका.
आणि आपल्या इथं एक सुंदर वुमन्स हॉस्पिटल आहे सर, त्यामध्ये I C U सुद्धा आपल्याला I C अद्ययावतीत करावं लागणार आहे त्याच्यामध्ये.
तर मॉड्युलर ओटी आणि I C U वगैरे असे जे प्रकरण आहे ते आम्ही प्रायोरिटीवरच घेतो. त्यांनी दिला त्यांनी दिला की मग
तेच त्याच्यामुळेच म्हणलं.
मॉड्युलर ऑप्थमची ओटीचा प्रस्ताव पाठवला
लगेच आम्ही घेतो.
प्रस्ताव कधी देता मग साहेब?
नाही दिला सर,
आणि एवढे पॉझिटिव्ह कलेक्टर आलेत आपल्याकडे, तुम्हाला सांगतोय मी की तुम्ही लगेचच्या लगेच ऑपरेशन थिएटर आपलं डोळ्याचं जे ऑपरेशन करायचे त्याचं ओटी आपल्याला अद्ययावतीकरण करायचे, स्त्री रुग्णालय आयसीयू अद्ययावतीकरण करणे आणि मॉड्युलर ऑपरेटर थिएटर आहे जे लहान मुलांचं नवजात शिशु जे आहे त्याचं पण आपल्याला ते लवकर त्याचं ते ऑपरेटर थिएटर तिथं संदर्भात तिथलं बी काम करायचं.
दिला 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 दिला. त्याच्या तिथं एन बी शू आहे, त्या एन बी शूचं आपलं एस एन करून
ते आपले जे आहेत तिथं वुमन्स हॉस्पिटलला त्यांचे एमओ कोण आहेत त्यांना पण सांगा, आणि तुम्ही हे तिन्ही प्रस्ताव मला गेले म्हणून सांगा तिथे, ठीक आहे?
सांगतो सांगतो मी करून घेतो काय.
तर मॉड्युलर ओटी वगैरे आम्ही करून घेतो.
ह्या मॉड्युलर ओटीचं सांगतायत ते करून.